HAVAMAN ANDAG या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण हे रोजचे रोज अंदाज टाकला म्हणजे कसे रोज वातावरणात बदल होतो, त्यामुळे आपणास रोजचे रोज हवामान अंदाज टाकावा लागतो. म्हणजे आज एक दिवस आधी हा पावसाचा अंदाज हा शक्यतो 99% क्लिअर असतो, म्हणून आपण आज 9 तारखेचा हवामान अंदाज सांगणार आहोत. तर 9 तारखेला शेतकरी मित्र जळगाव, अकोला, नागपूर या भागामध्ये 9 आणि 10 तारखेला चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता मुंबई, नाशिक, पालघर, पुणे, सांगली, रत्नागिरी या भागामध्ये देखील पाऊस आहे. आणि इकडे पाहिला असता अहमदनगर, बीड या भागामध्ये देखील एकदम जोरदार असे पावसाळी वातावरण तयार आहे. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये देखील एकदम जोरदार असे पाऊस वातावरण तयार आहे. तर मित्र 9 तारखेला दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस, तसेच पुणे, मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. हा पाऊस जवळजवळ 2 ते 3 मिली राहण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिला असता जळगाव, लोणार, संभाजीनगर, पैठण, जालना, बीड या ठिकाणी देखील सर्वसाधारण ते जोरदार सरी येण्याचा अंदाज आहे. तसे इकडे पाहिला असता लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, अक्कलकोट या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. येत्या 9 तारखेला तुळजापूर, बार्शी, पंढरपूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस होण्याचा अंदाज आहे. जत हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ पाहिला असता माजलगाव, पैठण, लोणार, चिखली, सिल्लोड, जळगाव या भागामध्ये देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस 9 तारखेला जवळजवळ विदर्भ साईडला देखील चांगला जोरदार पाऊस आहे. अमरावती, अचलपूर, आर्वी, वर्धा तसेच चंद्रपूर या ठिकाणी, उमरेड, नागपूर, भंडारा या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 9 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो 10 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. 10 तारखेला पाहिला असता नागपूरचा थोडाफार काही भाग आणि इकडे पाहिला असता अचलपूर, अमरावती या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. आणि अकोटा या भागामध्ये देखील, खंडवा, बऱ्हाणपूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि खामगावला देखील जास्त पाऊस आहे. तसेच जळगाव, जळगाव, धुळे या भागामध्ये, चाळीसगाव या भागामध्ये, सिल्लोड या भागामध्ये 10 तारखेला 5च्या टायमाला एकदम जोरदार अशा अति जोरदार अशा पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे 10 तारखेला. आणि तसेच संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, जालना या भागामध्ये देखील जोरदार पाऊस आहे. हा पाऊस शेतकरी मित्र अहमदनगर, बीडचा काही भाग या भागामध्ये चांगल्या जोरदार पावसाच्या सरी 10 तारखेला येण्याचा अंदाज आहे. आणि 10 तारखेला इकडे पाहिलं असता नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, खोपोली, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगल्या जोरदार पाऊस हा पडतच राहणार आहे. येत्या 2 दिवसात म्हणजे 9 आणि 10 तारखेला नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे, तसेच चिपळूण, सातारा, कोल्हापूर, कराड, रत्नागिरी या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस मित्र मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, जळगाव या ठिकाणी चांगला जोरदार राहण्याचा पुढील 2 दिवस पावसाचा अंदाज आहे. इकडे पाहिला असता तसेच अकोला, अकोटा, अचलपूर, अमरावती या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. आर्वी, तसेच नागपूर, उमरेड आणि भंडारा या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. चंद्रपूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस राहणार. आणि येत्या 3 दिवसामध्ये इकडे पाहिला असता हिंगोली, वाशिम या ठिकाणी, परभणी या ठिकाणी देखील 2 ते 3 महिने पाऊस पडण्याचा अंदाज आहे. एकदम सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि जालना, संभाजीनगर, तसेच पैठण, जामखेड, बीड, केज, लातूर, परळी, बार्शी, तुळजापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इंदापूर, पंढरपूर, जत, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या अक्कलकोट या भागामध्ये पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, रोजचे रोज आपल्या व्हिडिओ, आपले अपडेट, पावसाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, सर्व शेतकऱ्यांना पोहोचणार असं. तरी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.